नमस्कार, मी स्मिता यादव आणि आपण पाहत आहात loksandesh news. एक नजर टाकूया आजच्या विशेष घडामोडींवर.
Chandukaka Saraf and Sons Private Limited.
संग्राम भैया जगताप यांचे बोधेगावमध्ये जल्लोषात स्वागत करण्यात आले. आगामी निवडणूक लक्षात घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार संग्राम भैया जगताप यांनी बोधेगावमध्ये असलेल्या बन्नोमाँ दर्गामध्ये विजयासाठी साकडे घातले. तसेच दर्ग्यामध्ये बोलताना संग्राम भैया म्हणाले, सरकार हे शेतकऱ्यांच्या हिताचे नसून ते फक्त आपल्याला गाजर दाखवते. त्यामुळे जी चूक 2014मध्ये झाली, अर्थात मोदी लाटेत वाहून आपण जी चूक केली ती परत व्हायला नको. तसेच यावेळेस माजी आमदार चंद्रशेखर घुले पाटील यांनी देखील संग्राम भैया यांना विजयी करून आपला हक्काचा माणूस लोकसभेमध्ये पाठवण्यासाठी सर्वसामान्य कार्यकर्त्यांना आवाहन केले. या कार्यक्रमात बोधेगावचे माजी सरपंच रामजी अंधारे, माजी उपसरपंच भाऊराव भोंगळे, ज्ञानदेव घोरतळे, बाबा पठाण, बन्सी मिसाळ, आयुब शेख, सुनील माने, बबन कुरेशी आदी उपस्थित होते. लोकसंदेश न्यूजसाठी बोधेगावहून सादिक पठाण.
म्हणजे पवार साहेबांचं एवढं काम आहे की प्रत्येकाच्या मनामध्ये आजही वाटतं की आपला माणूस म्हणजे शरद पवार ही व्यक्ती आपला माणूस. प्रत्येक ग्रामीण वर्गातील आमच्या शेतकरी बांधवाला वाटतं की आमचा माणूस म्हणजे शरद पवार साहेब आमचा माणूस. माझ्या प्रत्येक प्रश्नाला आपल्याला सामोरं जात असताना आज आपला हक्काचा माणूस कुठंच राहिलेला नाही. ना विधानसभेमध्ये आहे, ना लोकसभेमध्ये आहे, ना केंद्रामध्ये कुठेतरी मंत्री म्हणून आपला काम करणारा माणूस. हे सरकार म्हणजे कुठेतरी ग्रामीण भागाचा विचार करणारं सरकार नाही. यांना फक्त आणि फक्त उद्योगपती आजूबाजूला लागतात, एवढंच या सरकारच्या मध्ये काम करत असताना हे मंत्री पाहायला मिळतात. आणि त्या उद्योगपतीच्या माध्यमातून दोन जाहिराती करून घ्यायच्या, दोन पैसे असतील, दोन सगळ्या गोष्टी असतील ते करून घ्यायचे. पण या देशाच्या बाबतीमध्ये आपण जर पाहिलं तर आपला संपूर्ण हा भारत देश, त्याची या जगामध्ये ओळख काय, तर भारत देशाची ओळख कृषी प्रधान देश म्हणून या भारत देशाची ओळख आहे.